Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
धमकी देऊन विनयभंग, एकावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ओळख आणि मैत्रीचा गैरफायदा घेत युवतीला शिवीगाळ व मारहाण करत कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत विनयभंग केल्याप्रकरणी एकावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष महादेव परीट, वय 25, राहणार डफळापूर, तालुका जत असे त्याचे नाव आहे. पीडित युवतीने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजीतील युवती व डफळापूर येथील संतोष परीट यांची 2021 पासून ओळख व मैत्री आहे. त्यातूनच संतोष याने पीडित युवतीला पंचगंगा नदीवरील मोठ्या पुलावर भेटण्यासाठी बोलविले. चर्चा सुरू असताना संतोष याने युवतीला शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत ओढणी ओढत हाताला धरून मिठी मारण्याचा प्रयत्न केला. त्यातून युवतीस लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.